भोगी दोन हजार पंचवीस संक्रांत आणि भोगीचं नातं काय न खाई भोगी तो सदा रोगी असं का म्हणतात चला जाणून घेऊयात नवीन वर्षातील पहिला आणि महत्वाचा सण म्हणून मकर संक्रांतीला ओळखले जाते प्रत्येक प्रांतानुसार या सणाला विविध नावाने ओळखले जाते मकर संक्रांतीच्या आदल्या दिवशी भोगीचा सण साजरा करतात यंदा हा सण तेरा जानेवारीला साजरा केला जाणार आहे हा सण तमिळनाडू आंध्र प्रदेश तेलंगणा कर्नाटक आणि महाराष्ट्रात मोठ्या प्रमाणावर साजरा केला जातो या दिवशी स्त्रिया अभ्यंग स्नान करतात तमिळनाडूमध्ये संक्रांतीच्या आधी तीन दिवस पोंगल नावाचा उत्सव साजरा करतात त्यातल्या पहिल्या दिवसाला भोगी पोंगल असे म्हणतात या दिवशी उपभोगाचे आणि आनंदाचे प्रतीक असलेल्या देवराज इंद्राची पूजा केली जाते जाणून घेऊया याचे महत्व काय आहे ते भोगी म्हणजे काय मकर संक्रांतीच्या आदल्या दिवशी साजरा करण्यात येणाऱ्या सणाला भोगी म्हणतात भोगी शब्दाचा शब्दशा अर्थ आहे आनंद घेणारा वा उपभोगणारा या दिवशी हा सण साजरा करत सर्वांनी आनंद उपभोगायचा असतो कारण भोगी हा आनंदाचा आणि उपभोगाचा सण मानला जातो या दिवशी इंद्रदेवाची आठवण काढतात का काढतात भोगीच्या दिवशी इंद्रदेवाची आठवण काढली जाते इंद्रदेवाने आपल्या धर्तीवर उदंड पीक पिकावी म्हणून प्रार्थना केली जाते अशी मान्यता आहे ती पिके वर्षानुवर्षे पुढे पिकत राहावी अशी प्रार्थना भोगीच्या दिवशी केली जाते या दिवशी काही राज्यांमध्ये लहानशी होळी पेटून त्यात काही वस्तूंची आहुतीही दिली जाते पूर्वी मालक वर्ग आपल्या या दिवशी कर्मचाऱ्यांना काही वस्तू भेट म्हणून देत असतात शेताला नवीन बहार आलेला असतो त्यामुळे थकलेल्या शेतकऱ्यास थोडासा विसावा लागतो मग या काळात शेतकरी भोगीची भाजी आणि तीळ लावलेल्या बाजरीच्या भाकरीचा आस्वाद घेतात या पदार्थामधून उष्णता घेऊन शेतकरी पुन्हा वर्षभर शेतात काम करण्यास सज्ज होतात भोगी देणे म्हणजे काय जेव्हा आपण देवाला नैवेद्य अर्पण करतो तेव्हा त्या नैवेद्याला भोग म्हणतात त्याचप्रमाणे भोगीच्या दिवशी विशिष्ट पदार्थ तयार करून सवाशिणीला जेवायला बोलावले जाते किंवा त्या पदार्थाची शिदा तिच्या घरी पोचता केला जातो यालाच भोगी देणे म्हणतात भोगी या सणाच्या दिवशी दिवाळी सणासारखा उत्साह असतो या दिवशी सकाळ आपले घर घराभोवतालचा परिसर स्वच्छ केला जातो दारासमोर रांगोळ्या काढल्या जातात घरातील सर्व सदस्य तीळ मिश्रित पाण्याने अभ्यंग स्नान करून नवनवीन कपडे परिधान करतात मुली आणि महिला नवीन अलंकार धारण करतात सासरी गेलेल्या मुली भोगीचा आनंदोत्सव साजरा करण्यासाठी या दिवशी माहेरी येतात अशा प्रकारे कुटुंबातील सर्वजण एकत्र येऊन भोगीचा आनंदोत्सव साजरा करतात तुम्ही हे ऐकलंच असेल न खाई भोगी तो सदा रोगी हो भोगीच्या दिवशी एका विशिष्ट प्रकारे भाजी तयार करण्यात येते भोगीची भाजी खूपच पौष्टिक असते मराठवाड्यात या भाजीला खेंगट म्हणतात हरभरा पावटा घेवडा वांगे गाजर कांद्याची पात शेंगदाणा वाटाणा चाकवत फ्लावर आदी भाज्या वापरल्या जातात या सर्वांची मिळून केलेली लेकूरवाळी भाजी असेही म्हणतात थंडीतील विशेषतः वर्षातील हा पहिला सण असल्याने भोगीची भाजी शरीरासाठी खूपच फायदेशीर ठरते मुगाची डाळ आणि तांदूळ घालून केलेली किचडी बाजरीची किंवा ज्वारीची तीळ लावून केलेली भाकरी लोणी पापड वांग्याची भरीत चटणी या भाजीसोबत खाल्ली जाते भोगीची भाजी अतिशय चवदार लागते यात फोडणीला तीळ असतातच भोगीला ही भाजी सर्वत्र केली जाते मात्र ती करण्याची पद्धतीत थोडा फरक असतो बाजरी आणि तिळामध्ये उष्णता असल्याने या दिवशी या तीळ लावलेल्या बाजरीची भाकरी आणि भोगीची भाजी खाण्याची पद्धत आहे तसेच भोगीची भाजी ही तिळाचा कूट लावून केली जाते भोगीच्या दिवशी देवाची आणि सूर्याची पूजा करून भोगीची भाजी भाकरी आणि खिचडीचा नैवेद्य टाकून सवाष्ण सर्वजण एकत्र जेवायला बसतात जेवणानंतर सवाश्णीला दान दक्षिणा देण्याची ही पद्धत आहे भोगी संदर्भात तुम्ही ऐकलं असेल न खाई भोगी तो सदारोगी हो असेही म्हणतात म्हणून भोगी शब्दाचा शब्दशा अर्थ आनंद घेणारा वा उपभोग करणारा असे एकत्र म्हटलेले आहे भोगीच्या दिवशी शिशुसंस्कार म्हणून बोरनानही करतात संक्रांत सण आनंद आणि गोडवा घेऊन येतो नवविवाहितेसाठी पहिली संक्रांत जशी महत्वाची आहे त्याचप्रमाणे पहिल्या संक्रांतीच्या निमित्ताने शिशुसंस्कार म्हणून बोरनान करण्याची परंपरा आपल्याकडे आहे संक्रांतीपासून रथसप्तमीपर्यंतच्या या काळात हे बोरनान घातलं जातं ज्या दिवशी बोरनान करणार त्या दिवशी बाळाला काळं झबलं किंवा हलव्याचे दागिने घातले जातात या कार्यक्रमासाठी बोलावलेल्या लहान लहान मुलांच्यामध्ये बसून बाळाचं औक्षण केलं जातं नंतर त्याच्या डोक्यावरून चुरमुरे हलवा बोरं गाजराचे तुकडे भुईमुगाच्या शेंगा सुटे पैसे चॉकलेट गोळ्या इत्यादी एकत्र करून घातलं जातं जमलेल्या इतर मुलांनाही हे सर्व पदार्थ वेचून घरी घेऊन जायचे असतात घरी आलेल्या सुवासिनींना हळदी कुंकू दिलं जातं बोरनान घातल्यावर मुलाला पुढच्या उन्हाळ्याची बाधा होत नाही असा एक समज आहे बोरनानाच्या निमित्ताने बोरं ऊस हलवा हे पदार्थ मुलं खातात नवीन पदार्थ किंवा नवीन चव मुलांना कळते बऱ्याच घरात मूल पाच वर्षाचं होईपर्यंत त्याचं बोरनान केलं जातं या निमित्ताने लहान मोठ्या सर्वांना एकत्र येण्याची संधी मिळते लहान मुलांबरोबर मोठी मंडळी पण आनंद साजरा करतात तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा धन्यवाद